खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात नवीन भिडू, दोघात तिसरा आता सगळं विसरा असे समीकरण होणार हे निश्चित. आटपाडी येथील दानशूर व्यक्तिमत्व कोरोना महामारीच्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांना स्वखर्चाने सढळ हाताने पदरमोड करून दिलासा देणारे गलाई बांधवांचे नेते माननीय संभाजी शेठ पाटील हे खानापूर आटपाडी विधानसभा निवडणूक लढवणार असून संभाजी पाटील हे सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत पोहोचणारा कामाचा आमदार म्हणून नागरिकांना पाहावयास मिळणार. संभाजी शेठ पाटील यांनी विसापूर सर्कलमधील व खानापूर आटपाडी मतदारसंघातील वलवण, थोरात वस्ती, राजेवाडी, आवळाई, नेलकरंजी, आंबेवाडी येथील शेतकरी नागरिकांच्या गलाई बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या व मतदारसंघातील विविध गावांना धावत्या भेटी देऊन समस्या सोडवणार असल्याचे भावी आमदार संभाजी शेठ पाटील यांनी सांगितले. त्यांना मतदारसंघातून वाढता पाठिंबा दिसून येत आहे. तरुण वर्गाची तर फौजच्या फौज संभाजी शेठ पाटील यांच्या पाठीशी असून शेतकऱ्यांच्या स्वप्नातले शेतकरी भवन व शेतकऱ्यांच्या समस्या विधानसभेत आपणाला पोहोचवायचे आहेत. जर विधानसभेतून नाही मदत मिळाली तर आमचे 1 लाख गलाई बांधव देशभर विखुरलेले आहेत. त्यांच्याकडून जर 1 रुपया गोळा केला तर 1 लाख रुपये शेतकऱ्याला मदत होऊ शकते. तरी गोरगरिबांचा नेता संभाजी शेठ पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवावी असे कार्यकर्त्यांतून बोलले जात आहे.